यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. पंधरा दिवस झालं मग पुण्याला गेलतो काही कामानिमित्त. आता आलो तर मला या ठिकाणी तेरडा फुललेला दिसलेला आहे. जसं पंचमीला बाया गाणी सांगते नाही का, त्या गाणं या ठिकाणी मला आठवलं आहे, त्या गाणं मग सांगतो. हे देखा, ह्या आहे तेरड्याचं झाड. तेरड्याचा झाड, त्याला आल्या फुला. दोन रंग आहेत, दोन दोन रंगात ह्या तेरड्याचं फुलं आहे, झाड आहे, फुलं आल्यात त्या. त्या ठिकाणी गाणं आठवलं आहे पहा. बाया सांगायच्या की माझ्या माहेरच्या वाट तेरडा फुलीला दाट, माझ्या माहेरच्या वाट तेरडा फुलीला दाट, अरे माझ्या धाकट्या धीरा चल जा फुले वेचाया, अरे माझ्या धाकट्या धीरा चल जा फुले वेचाया. अशा प्रकारे गाणं या ठिकाणी मला आठवलं म्हणून तुम्हाला सांगून दाखवला. आता या असली गाणी काय कोणी सांगत नाही, आता बंदच झाले. आता नवीन पोरींला पिक्चरची गाणी शिवाय दुसरं गाणं सुचत नाही. आता इकडं मोर एक फॅ फॅशन फ्रूट म्हणजे सरबतीचं झाड, सरबती सरबतीसारखे सरबत बनवते फळांची. तर ह्या गेल्या वेळेस काय फळा मला दाखवता नाही आली, आता याला फळं आल्या पहा. इकडं खाली काही पडली हा पिवळ्या रंगाची पिकलेली, ह्या देखा. आणि इकडं इटाणी आली आहे बरीच, हे टाण दिसता या, हे बाजूला जास्त आहेत. हे देखा, ह्या अशी भरपूर फळं आली आहेत. या देखा, ह्या इटान होत्या, ह्या अशा प्रकारे फळं आलेली आहेत. त्याच्यानंतर आता या ठिकाणी बरीचशी फुलझाडं आहेत. इथं ओव्याचं आहे, ह्या इथं ओव्याचं झाड आहे पहा. अशी झाली ना याची दोन चार पानं खायची, पोटाचा वात विकार वगैरे त्याच्यापासून बरा होतं. चहापत्ती आहे इथं, चहापत्ती पण आता वाढत चाललेली आहे. त्याच्यानंतर आम्ही इकडं काही बरीचशी फळझाडे लावलेली आहेत. त्याच्यामध्ये इथं देठ आला आहे पहा. हे देठाचा लय भारी कोड्याच पार बोंबला काय करता. हे देखा, मला त्या लय आवडत. जास्त झाडं वाढते आणि दोन तीन हजार त्याच्या आधी मला दोन चार खाली काढून. इथं हळदही आली आहे. हळद यावर्षी कमीच आहे, तिकडे खाली लावली आहे, तिथं हळदीचं झाड होता. त्याच्यानंतर इथं टमॅटो आहे पहा, टमॅटो चेरी टमॅटो एकदम लहान टमॅटो आता अजून आली नाही, आता फुलं येतील. हे ठणा यात इतकी टमॅटो येतात की मस्त वरण वरणा टाकवायला चांगला आहे. इकडं बडद्याचं झाड आहे पहा. ह्या इथं बडद्याचं झाड. ह्या बडदा बडद्याची भाजी करता आमची लोका, आदिवासी लोक ह्या बडद्याची भाजी करता. हे पहा असा बडदा आहे, हे असा पांढरा बडदा आहे, दुधावडे बडदा सांगता. आणि इथं वाघासारखा फटका आहे का, याच्यासारखा सापासारखा, याला पारध्यांचा बा बडदा असं सांगता. अशा प्रकारे या ठिकाणी भाजीची झाडं आहेत. कोरपडा इथं गावात काढा नाही, पंधरा दिवसापूर्वी आल्यामुळं गेल्यामुळं जमलंच नाही ना. आता आलो, आता उद्या सफाई करायची आहे. इथं लिंबाचं झाड आहे, लिंबुणी. हे आकूस लिंबू आला इथं. पहिले बरीच आली ती, आता पावसाळ्यात काय जास्त आली नाही. हे आता ड्रॅगन मागच्या वेळेस दाखवलं होतं पहा. ड्रॅगन ल ड्रॅगन आलती दोन, तुम्हाला मंगल दाखवली ती. तिच्यातला इथे याक आहे माझं का. हे देखा, असा ड्रॅगन आला आहे. ह्या ड्रॅगन आहे देखा, ह्या असा ड्रॅगनचा फळ यात पिकल्यावर त्याच्यातला आतला खाता. असं अशा प्रकारचे ड्रॅगन आम्ही या ठिकाणी दोन खाली काढून भावाना आम्ही नव्हतो. आता इथं मागच्या वेळेस कौदर दाखवलं तर ते लय लहान होतं, रा रानकेळी. ह्या कौदरचे झाडं आहेत इथे, ह्या लय मोठं झाले आता. त्याच्यानंतर इकडे एक रानात रताळ्यासारखा यात वरती यात झाडाला आणि तळाती यात असा कंद येतो, असा साईचा कंद त्या ठिकाणी आला. या देखा, येला आहे, ही हे इथे येला आहे, हे इथे आकाला ह्या ह्या देखा, याला वर येता कंद आणि खाली तळाती येता जमिनीमध्ये. त्या ह्याच्यात शिजवून खायची, पाण्यात टाकवायची आणि शिजवून खायची, एकदम जबरदस्त लागता. असे आमचे गार्डनमध्ये या अशा प्रकारे फळं आणि भाजीपाला चालू आहे. इथं यावरती याचं झाड आहे, फणसाचं झाड आहे, ते तिकडे एक आहे. आणि आता मग शेतात आहे ना, शेतात सूर्यफुलं लावली. तर सूर्यफुलाचा रान कसा दिसत ते आपण देखाय जाऊ. या देखा, या पूर्ण आहे ना आकाशात सूर्यफुलाचा केला आहे. मध्ये मठ लावला आहे, मधून मधून मस्त आलाय मठ आहे, मस्त आलाय. ह्या पूर्ण शेत पार त्या आंब्यापर्यंत सूर्यफुलाचा आहे. आता अजून महिनाभरानं तुम्हाला फुला दाखवणार. हातात नाही आली फुला आहे, फुलावर चालल्या गोंड्यावाल्या, आता येऊ शकता. तर अशा प्रकारे या आमचा शेतातला दाखवलेला आहे. पलीकडं माझा फार्म आहे, खेकडा फार्म. खेकडा फार्म या ठिकाणी आहे, असा बांधलाय पहा. आणि पलीकडं आहे कुक्कुटपालन. अशा प्रकारे मग या केलेलं. आणि इकडं पेरूचं झाड आहे, ते तिकडं काजूचं आहे, इथं नारळ आहेत, पलीकडं आंबं लावलेलं आहेत, खाली लोकांचा ऊस आहे. अशा प्रकारचा या आमचा शेत. आज वीस दिवसानं आलो मग देखायला भाऊच एरी. ह्या देखा, ह्या आहे तळा माझा, खंडवे खेकडा फार्म. बरेच खेकडा आहे, पण त्या रातचं निघता, आता नाही निघता. ही रात्रीचं लाईट लावून एकदा तुम्हाला दाखवतो मा. अशा प्रकारे आहे. माझे यूट्यूब चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.